नमस्कार मित्रांनो, टीव्ही अभिनेत्री दीपिका कक्कर बऱ्याच महिन्यापासून आजारी आहे. अभिनेत्रीला लिव्हर कॅन्सर असल्याचं उघडकीस आलं होतं. त्यानंतर अभिनेत्रीवर शस्त्रक्रिया करण्यात आली आणि आता ती व्हायरल इन्फेक्शनची बळी ठरली आहे. दीपिकाने स्वतः तिच्या यूट्यूब ब्लॉगमध्ये ही बातमी दिली आहे. अभिनेत्रीने सांगितलं की तिची इम्युनिटी पॉवर खूप कमी झाली आहे. दीपिका कक्करने तिच्या ब्लॉगमध्ये सांगितलं की तिची प्रकृती खूप वाईट आहे. तिलाही आणि तिचा मुलगा रुहानसारखं व्हायरल इन्फेक्शन झालं आहे. त्यामुळे अभिनेत्रीची प्रकृती खालावली आहे. अभिनेत्री म्हणाली, माझे उपचार आधीच सुरू आहेत. इम्युनिटी पॉवर खूप कमी झाली आहे. सध्या डॉक्टर मला औषधांचा मोठा डोस देत आहे. मला आशा आहे की आता मी लवकर बरी होईन. मला खूप अशक्तपणा देखील जाणवत आहे. दीपिकाला थेरपीमुळे या समस्यांचा सामना करावा लागत आहे. तर तिचे चाहते ती लवकरात लवकर बरी व्हावी यासाठी प्रार्थना करत आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे आणि आपणास अभिनेत्री दीपिका कक्कर आवडते का, कमेंट करून नक्की कळवा.